कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. लसूण मिरची कोथिंबिरी अवधा झाला माझा हरी. लसूण मिरची कोथिंबिरी अवधा झाला माझा हरी. ऊस गाजर रताळू अवध्या झाले सगोपाळू. ऊस गाजर रताळू अवधा झाले सगोपाळू. मोठ नाडा विहीर दोरी अवधी व्यापिली पंढरी. मोठ नाडा विहीर दोरी अवधी व्यापिली पंढरी. सावता म्हणे केला मडा विठ्ठला पायी गोवी गडा. सावता म्हणे केला मडा विठ्ठला पायी गोविला गडा. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजेच आमचे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय गजानन.